किर्र अंधारात भक्क उजेड मारत शंकर मास्तरची मोटरसायकल गावात घुसली तेव्हा दोन्ही हात हलवत गाडीसमोर कोणीतरी त्याला थांबवण्याचा इशारा करत होतं. गपकन ब्रेक दाबून त्याने आपली फटफटी थांबवली. अरे, लाईट गेली जणू. या खेड्यात एकदा का लाईट गेली की माहेरला गेलेल्या बायकोसारखी लवकर येत नाही, तो स्वतःशीच पुटपुटला. हेडलाईटच्या उजेडात समोरून वेडा वेताळ हातवारे करत उभा होता. गावात हा वेडा कसा आला कोणास ठाऊक, पण त्याच्या वेडाचा गावकऱ्यांना काही त्रास नव्हता आणि भूतदयेपोटी कोणी त्याला हुसकावून लावलं नव्हतं, म्हणून तो येथे स्थिरावला. त्याचं वास्तव्य कायम मसणवट्याजवळच्या पिंपळाखाली, म्हणून लोक याला वेताळ म्हणून हाक मारत. काय रे वेताळा, कशाला आडवा आलास? शंकरने खेसकून विचारलं. तुला नेणार हाय. अन कोण? खी खी करून ते वेडं अभद्र हसलं. शंकरने फारसे मनावर घेतले नाही. गावचा अनुभव असाच होता. मनाला काहीतरी वेडसर बोलून तो स्वतःच हसायचा. त्याने वेताळाला टाळून आपली मोटरसायकल पुढे दामटली. निवडणुकीची मीटिंग होती म्हणून शंकर पाड्यावरची शाळा आटोपून तालुक्याच्या गावी परस्पर गेल्याने गावी परतायला आज उशीरच झाला होता. एरवी मावळतीला घरी येणाऱ्या शंकरला आज मात्र रात्रीचे अकरा वाजले होते. पण घर कसलं, एका जुन्या दगडी वाड्याच्या पडवीत तो एकटाच भाड्याने राहायचा. नोकरीच्या पाड्यावर राहायची सोय नव्हती म्हणून त्याने या जवळच्या गावात बिऱ्हाड थाटलं होतं. घरासमोर हेडलाईटच्या उजेडात शंकरला ओंजळभर बिड्याची थोटकं दिसली. दिगू अण्णा बराच वेळ बसून गेलेला दिसतोय. त्याच्या घराच्या दाराबाहेर घडवलेल्या दगडाच्या चार पायऱ्या होत्या, चांगल्या मांडी घालून बसण्यासारख्या रुंद, आणि त्याला लागून एक कललेला सिमेंटचा लाईटचा खांब होता. लाईट असताना म्हातारा दिगू अण्णा बिडीचा कट्टा घेऊन यायचा अन शंकरला ऐकलेल्या पंचक्रोशीतल्या घडामोडी सांगायचा. कोणाची बायको माहेरला गेली, कोणाची माहेरून येतच नाही, कुणाला घाटावर हडळ दिसली, शेजारच्या गावात हाकमारी फिरते, असल्या बिनबुडाच्या गोष्टी तो त्याच्या कानावर घालत. चार सहा बिड्यांचा धूर काढून तो निघून जायचा. शंकरच्या गावात फारशा ओळखी नव्हत्या आणि असणारही कशा. हा सकाळी सकाळी गावाबाहेर पडायचा आणि मावळतीला परतायचा. मग घरी स्टोव्हवर भात भाजीच्या मागे लागायचा. शुक्रवारी सकाळी गेला की सोमवारी रात्रीच गावात यायचा. शनिवार रविवार आईच्या मदतीला गावी जावं लागायचं. त्याने झटका मारून मोटरसायकल मेन स्टँडवर लावली. जडशीळ दाराच्या कडीला लावलेलं कुलूप उघडून तो आत गेला. सरावाने चाचपत खुंटीवरला कंदील काढून लावला. थोडी वात वर करून उजेड वाढवला. बचकभर तांदूळ भाताच्या भांड्यात घातले. त्यात पाणी घालून फरफऱ्या स्टोव्हवर ते भांडं चढवलं. मग कोपऱ्यात असलेल्या आडोशाला जाऊन हातपाय धुतले. आता भाताचा हंडा शिजेपर्यंत वाट पाहायची.
मास्तर घरात आहेत का? एक अनोळखी हाळी शंकरच्या कानावर आली. त्याने उभ्या लोखंडी जाड कांबी लावलेल्या बारक्या खिडकीवजा सवण्यातून बाहेर पाहिलं. एक पांढरं धोतर, कोपरी अन पागोटं घातलेलं कोणीतरी बाहेर उभं होतं. हाती काठी पण असावी. अंधाराने फारसे स्पष्ट दिसत नव्हते. कोण आहे? मास्तरांनी विचारलं. आता नाव सांगून उपेग नाही. तुम्ही मला ओळखत नाही, पण मी तुम्हासनी वळखतो. थरथरत्या आवाजातून तो खेडूत वृद्ध असावा असा अंदाज त्याने केला. रात्रीचं काय काम काढलं काका? काय नाही, जमत असन तर घाटावर यायचं होतं. येता का विचारायला आलतो. गावाजवळून एक ओढा जात होता. त्याला गावकऱ्यांनी श्रमदानातून सुंदर घाट बांधून घेतला होता. त्याच्याच शेजारी स्मशानाची जागा होती. कोणीतरी गचकलं असणार. मास्तरांनी विचारलं, कोणाची मयत झाली आहे का? व्हय, मैतीचंच काम आहे, तो म्हातारा म्हणाला. कोण आहे? आहेत आपल्या वस्तीतले. बाकी लोक जमलेत का? समदे हेच विचारतायत. कोण तर मोहरं निघाल्याबगर अशा अंधारात कोण येणार? अशा कामाला येणं पुण्याचं काम असतं म्हणतात. बघा, जमत असन तर म्या थांबतो तुमच्या सोबतीला, नसेल तर मोरल्या घरी आवाज देतो, तो म्हातारा म्हणाला. एखाद्याला शेवटचा निरोप देणं पुण्याचं काम असतं असे शंकरचा आजा पण म्हणायचा. शंकरने क्षणभर विचार केला आणि जाण्याचा विचार पक्का केला. काका, पाच मिनिटं थांबा, थोडा भात खाऊन घेतो, मग निघू. तुमचं जेवण झालंय का? नसेल तर या, दार उघडतो. त्यावर म्हातारा म्हणाला, नका, म्या थांबतो बाहेरच. दोन घास खाऊन घ्या तुम्ही. तिथं किती वखत लागतो या ठाव नाही. पुन्हा कधी मिळालं खाया कोणास ठाव. शंकरने जेवण उरकलं, शर्ट पॅन्ट अडकवली आणि तो बाहेर पडला. तो बोलावू आलेला म्हातारा तरातरा चालत पुढे निघाला. शंकर त्याच्या मागे निघाला. दोघात थोडं अंतर पडलं होतं. अंधारात त्या म्हाताऱ्याचे फक्त पांढरे कपडे तेवढे दिसत होते. त्याला बहुधा शंकरशी बोलण्यात फारसं स्वारस्य नसावं. रस्ता पायाखालचा होता म्हणून बरे, नाहीतर अंधारात काहीच दिसत नव्हतं. समोरच्या म्हाताऱ्याच्या धुरकट पांढऱ्या आकृतीमागे शंकरची पावले पडत होती. बॅटरी घेतली असती तर बरं झालं असतं असं त्याला वाटू लागलं. आता ते दोघं गावाबाहेर पडले होते. आभाळ भरून आलं असावं म्हणून चांदण्याचा कवडसा सुद्धा दिसत नव्हता. किरकिऱ्यांचा आवाज कानात घुमू लागला. मध्येच एखादं कुत्रं रडत होतं. वातावरण गढूळ आणि गंभीर झालं होतं. उगाच बेचैन करणारं. शंकरने सहज मागे नजर टाकली. त्याच्या मागे पाच पंचवीस पावलावर सात आठ गावकरी येताना दिसत होते. समोरच्या म्हाताऱ्यासारख्याच वेशातले. त्यात शंकरला काही वावगे वाटले नाही. भडक रंगाचे कपडे गरम होतात म्हणून लोकांचा कल पांढऱ्या रंगाकडेच असतो.
म्हातारा म्हणाला. ते खरं होतं. कोणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय कोण अशा अंधाऱ्या रात्री घराबाहेर पडणार? आपल्याला पाहून गावकऱ्यांना धीर आला असावा म्हणून ते आपल्या मागे निघालेत. त्याला थोडं बरं वाटलं. त्याने समोरच्या म्हाताऱ्याकडे डोळे बारीक करून पाहिलं. त्याला फक्त त्याचे कपडेच दिसत होते, हवेत तरंगत चाललेल्या भूतासारखे. या विचारासरशी त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. त्याचवेळी कुठून तरी घुबडाचे गंभीर ओरडणे ऐकू आले. शंकर गपकन जागीच थांबला. तसा समोरचा म्हाताराही पाठमुरा होता तरी चालता चालता तसाच थांबला. शंकरने मागे वळून पाहिलं. त्याच्या मागे असलेल्या गावकऱ्यांचा आता चांगला तीस चाळीस जणांचा जथा झाला होता आणि ते सगळेच थांबले होते. अचानक कडाडून वीज चमकली. क्षणभर आसमंत प्रकाशमान झाला. त्याची दातखिळी बसायचीच पाळी होती. त्यातील एकही गावकऱ्याला हात, पाय, डोके काहीच नव्हते. फक्त अंगावर चढवल्यासारखी कापडं. सकाळी सहज कॅलेंडरवर नजर टाकली होती तेव्हा आजच्या तारखेशेजारी काळ्या भरीव वर्तुळाकार चिन्हाचा उलगडा त्याला अचानक झाला. आज अमावस्या होती. पोकळ शिक्षणाने भूताखेतांवरील अविश्वासाला खिंडार पडले. त्याच्या घशाला कोरड पडली. हातपाय लटलटू लागले. येथून पळून जावं असं त्याला तीव्रतेने वाटू लागलं. त्याने कशीबशी चार पावलं झरझर टाकून पाहिलं. समोरचा म्हातारा आणि मागच्या जथ्याने त्याच गतीने आणि तशीच हालचाल केली, जणू त्याच्या पायाला ते बांधलं होतं. आता जाणार कुठे? जिथे जाईल तिथे हे सगळे असणार होते. अचानक समोरचा म्हातारा थांबला. एक, दोन, तीन असंख्य दिवट्या पेटल्या गेल्या. शंकरच्या आजूबाजूला निर्जीव प्रकाश पडला. त्याला त्या उजेडाने थोडा धीर आला. त्या उजेडात त्याला दोन गोष्टी दिसल्या. एकतर व्यवस्थित रचलेल्या दोन चिता आणि त्यातल्या एकावर पांढऱ्या मदऱ्यात लपेटून ठेवलेले प्रेत. फक्त अग्नी देणे बाकी होते. ढगांची दाटी असूनही हवेतला गारवा वाढलाच होता. असंख्य दिवट्या पेटलेल्या होत्या तरी कोमटपणा जाणवतच होता. शंकरच्या बाह्य जाणीवा बधीर होत असल्यासारखे त्याला वाटू लागले. हा काय प्रकार आहे? त्याने आजूबाजूला नजर टाकली. सारेजण म्हणजे माणसं कसली, भूतच. खाली माना घालून अदबीने उभी होती, जणू कोणीतरी अधिकारी माणूस जवळच असावा. आणि सरणावरले ते प्रेत सावकाश उठून बसले. शंकर डोळे फाडून समोरचे दृश्य पाहत होता. क्षणाक्षणाला त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती. समोर दिसणाऱ्या घटनांचा अर्थ त्याचा मेंदू लावू शकत नव्हता.
ते प्रेत एखादा महाराज जसा सिंहासनावर ऐटीत बसावा तसे ताठ त्या सरणावर उठून बसले. त्याने हळूच आपले दोन्ही हात आभाळाकडे पसरले, डोके वर करून हात जोडले. तसेच हात खाली आणत स्वतःच्या चेहऱ्यावरला पांढरा कपडा फाडून दिला. त्या प्रेताचा उघडा चेहरा शंकरच्या माहितीतील होता. एक कडाडती वीज शंकरच्या मनात चमकून गेली. सरणावर ऐटीत बसलेला गावातला तो वेडा वेताळ होता. या मास्तर, आज आमच्या पालखीचा मान तुम्हाला देण्यात येतोय. वेडसर वेताळाचे उच्चार कमालीचे सुसंस्कृत होते. मान कसला? तू तू कोण? शंकरने कसेबसे विचारले. अरे या मूर्ख माणसाला सांगा आम्ही कोण आणि पालखीचा मान काय असतो ते. तो मघाशी घाटावर येता का विचारायला आलेला माणूस म्हणजे फक्त अंगार घातल्यासारखे कपडे. शंकरजवळ सरकले आणि म्हणाले, मास्तर, हे वेताळ महाराज आहेत. वेताळ महाराज म्हणजे आम्हा भूतांचे राजे. आज अमावस्या आहे. महाराजांची पालखी निघते आजच्या रात्री. त्या पालखीसमोर आम्ही दंगल करतो. ज्याला पालखीचा मान मिळतो त्याच्या इशाऱ्यावर सगळी भूतावळ नाचते. वेताळ महाराज खुश झाले की पुढच्या अमावस्येला त्यांच्यासोबत गोंड्याच्या पालखीत बसता येतं. मला नाही कळलं, पण मी आता काय करू? तुम्ही फक्त शेजारी असलेल्या सरणाला पेटवून द्या, बाकी आपोआप होईल. शंकरच्या हाती पलिता देत त्याने सांगितलं. क्षणात ती चिता पेटून उठली. आगीने लवकरच ती चिता ताब्यात घेतली. अग्नीच्या ज्वाला वाट सापडेल त्या चितेच्या फटीतून ओसंडून वाहू लागल्या. वेड्या वाकड्या ज्वाला हवेच्या तालावर नाचू लागल्या. मांस जळत असल्याचा वास घाटावर आणि नदीच्या काळ्या पाण्यावर पसरू लागला. इतक्यात एखादा फुगा फुटावा तसा आवाज आला. रसरसत्या चितेच्या आहारातून चिलग्याचा डोह वर उसळून आला. कवटी फुटली होती. त्या आवाजासरशी शंकरला आतापर्यंत वाटणारी भीती पळून गेली. तो हाड पोखरणाऱ्या गारवा कुठल्या कुठं गायब झाला होता. त्याला एकदम हलकं हलकं वाटू लागलं. अनामिक आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. त्या भरात तो नाचू लागला. वेताळाने इशारा केला. कोठून तरी एक लाल गोंड्याची पालखी हवेत तरंगत आली. त्यात वेताळ बसला आणि हळूहळू पालखी नदीच्या कडेने निघाली. ढोल ताशे कडकडू लागले. पांढऱ्या कपड्यातली ती भूतं बेभान होऊन नाचत होती आणि सगळ्यात समोर शंकर होता. वेड्यासारखा वेडावाकडा नाचताना त्याला काहीच वाटलं नव्हतं, काहीच कळत नव्हतं. तोंडी एकच वाक्य होतं, कितने बीत गए हे दिन. तो ते पुन्हा पुन्हा लयीत म्हणत होता आणि नाचत होता. सकाळी अख्खा गाव घाटावर जमला होता. एक विझलेली चिता दिसत होती आणि तिच्या पायथ्याशी शंकर मास्तरच्या चपला होत्या.
म्या लई येळ मास्तरांची वाट पाहिली. कोसावरल्या शेंडी गावात हाकामारी आल्याची वार्ता आल्याचं सांगायचं होतं. राती कोणी हाक मारली तर हाकला ओ देऊ नका म्हणून बजावायचं होतं. नाय भेट झाली. नेलं नवं का हाकामारीन उचलून मास्तरासनी? दिगू अण्णा शेजारच्या माणसाला सांगत होता, पण त्या माणसाचं लक्षच नव्हतं. पिंपळावरचा वेडा वेताळ मात्र कितने बीत गए हे दिन या ओळी आपल्या भसाड्या आवाजात दिवसभर म्हणत होता.